आपण आलो आहोत आता निफाड फाटा, पिंपळगाव बसवंत येथे. आता आपण जात आहोत अशोक काका 1 ग्रॅम गोल्डकडे. आपण आता निफाड फाट्याकडून आलो आहोत अशोक काका 1 ग्रॅम गोल्डकडे. सागर सम्राट स्वीटच्या समोर आणि सह्याद्री ज्यूस बार त्या शेजारी अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये आपण आता जात आहोत. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डकडे आपण आता जात आहोत. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या पिंपळगाव बसवंत शाखेमध्ये आपण आता आलो आहोत. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या पिंपळगाव बसवंत शाखेचा उद्या दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजता उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. निफाड फाटा, सागर सम्राट स्वीटच्या समोर, सह्याद्री ज्यूस फार्मच्या अगदी शेजारी अशोक काका 1 ग्रॅम गोल्ड या दालनाचा उद्या उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे.